वन विभाग भरती बारा हजार नऊशे एक्क्याण्णव गट ड संवर्गासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती सुरू होणार आहे. तर वन विभागातली गट ब आणि गट क संवर्गातली जी भरती असणार आहे ती एम पी एस सीमार्फत घेतली जाणार आहे. तर वन विभागामध्ये वनरक्षक या पदासाठीचे बारावी पास महिला पुरुष हे जे आहे तर ते पात्र असतात. दोन हजार एकोणावीसला ती मैदानी आणि लेखी परीक्षा घेण्यात आली होती. टी सी एसमार्फत ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती वनरक्षक या पदासाठीची. तर मैदानीसाठीचे ऐंशी गुण असतात आणि लेखीसाठीचे एकशे वीस असे दोनशे गुणाची परीक्षा असते. अभ्यासक्रम जो असतो तो मराठी, इंग्रजी, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता यावर आधारित प्रश्न असतात. तर ऑनलाईन टी सी एस पॅटर्ननुसार जी एक्झाम झालेली होती वनरक्षकची त्याच्या संदर्भातलं. तर मैदानी चाचणी जी आहे तर त्याच्यामध्ये महिला उमेदवारांना तीन किलोमीटर आणि पुरुष उमेदवारांना पाच किलोमीटर असे ऐंशी गुण जे असतात. तर वनरक्षक भरती बारा हजार नऊशे एक्क्याण्णव गट वनरक्षक या पदासाठीची ही जी भरती जाहिरात जी आहे तर ती वन विभागाअंतर्गत लवकरच प्रसिद्ध केलेली जाहिरात जी असणार आहे त्याच्या संदर्भातलं असणार आहे.